आपण विकास ज्युनियर सायन्स कॉलेज खरबी या शाळेमध्ये आलो आणि या शाळेचं नाव काय?
विकास हायस्कूल खरबी.
म्हणजे ही शाळा आहे.
हो.
आणि या शाळेचे तुम्ही विद्यार्थी कोण्या वर्गाचे आहे?
Sir, 11B.
11वी. आणि faculty?
Faculty sir B science.
Science. ठीक आहे. बरं, तुम्ही मला एवढं सांगा आता की हा जे प्रोजेक्ट तुम्ही बनवलेला आहे, तर तुम्ही सर्व शेतकऱ्याची मुलं आहेत का?
हो सर.
हा, आणि तुमच्या टीचरनी वगैरे सांगितलं का तुम्हाला?
सर, टीचरनी बस सरांनी हे सांगितलं काय ना, पाण्याच्या शेपमध्ये करा, बाकीचे सर पुरा अपडेट केला आम्ही.
कॉपरेट केलंच असेल.
येस.
आणि टीचरच्या कॉपरेटशी आपण काही नाही तर त्या टीचरनी सर्वांनी आता पहा, थोडं पद्धतशीरमध्ये सांगा.
काहीच नाही करू शकत सर.
तर हे काय वेस्ट मॅनेजमेंट
हो सर. हा सर, वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे कसं आहे सर, प्लॅस्टिक वगैरे आहे सर, इकडे तिकडे कचरा फेकला राहतो, तो आपण वेस्ट मॅनेजमेंटमध्ये अगर टाकला, प्लॅस्टिक वगैरे राहतो, तो प्लॅस्टिक सर आपण नाही का कंपनीमध्ये पाठवू शकतो आणि तो रिकवर होतो. रिकवर झाल्यानंतर सर आपलं जो जो पोल्युशन कमी होतो. जो प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिक आपण कुठं पण फेकला तो पोल्युशन जास्त वाढतो.
जनावर वगैरे खातात.
हा, जनावर वगैरे खातात, त्यानंतर पोल्युशन वाढतो. आपण अगर वेस्ट मॅनेजमेंटमध्ये टाकला, तो कंपनीला रिकवर करायला दिला तर आपला पोल्युशन कमी, हा यूज होतो, डबल रिकवर होतो.
तर पहा, अजून तुम्ही याच्यामध्ये एक हे करा, कारण मी शहापूर राज्यस्तरीयमध्ये एका मुलीचं आपल्याच भंडारा जिल्ह्यात एका मुली बनवलं होतं. त्याच्यामध्ये एक मोठा बॉक्स असतो, त्याच्यात अरेंजमेंट केलेली असते. त्याच्यामध्ये एखादा कचरा टाकला की तो कोरडा आहे, सुका आहे, ओला आहे की मेटल आहे, ते मग त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिडिओ पाहू शकता.
सेपरेट काढतो सर.
ठीक आहे. तर पहा, आता हे काय आहे?
सर, एरोपोनिक फार्मिंग सर नाव आहे आपल्याकडे.
फार्मिंग याचा मिनिंग काय?
सर, याच्या मिनिंग म्हणजे सर, ज्यांच्याकडे शेती वगैरे नाही, ते आपल्या बिल्डिंगमध्ये स्लॅबवर वगैरे आपण हे शेती करू शकतो. कमी जागेत जास्त उत्पादन सर. बस हाऊस आहे, यांच्या साईडला करू शकतो. हा, येस.
आणि हे पहा, काऊ शेड आहे आणि आणि पोल्ट्री शेड मधून सुद्धा खत निर्माण होते.
त्यानंतर खाली कोंबडे वगैरे आहे. हो सर, हो सर.
काऊ शेड मधून होते आणि शुद्ध असते आणि त्याची आणि हे
होते. Sir, biogas, biogas plant.
याच्यातून बायोगॅस मिळते.
बायोगॅस आणि खत पण तयार करू शकता आपण.
म्हणजे म्हणजे एनर्जी नष्ट होत नाही किंवा निर्माण सुद्धा केल्या जात नाही.
हो.
त्या ऊर्जेचं फक्त रूपांतरण होतं.
हो.
ऊर्जा अक्षय असते त्याच्यामुळे. आणि हे सर्व
हा सर, शेती वगैरे आपण खत वगैरे वापरू शकता शेतीला.
सर्व ठीक आहे. तुमचं नाव परत एकदा सांग.
आयुष ईश्वर देशमुख ॲट डेगाव.
टीम आहे. तर तुझं तुझ्या टीमचं खूप खूप म्हणजे अभिनंदन करतो.
Thank you sir.
आणि याच्यानंतर सुद्धा म्हणजे माझ्या व्हिडिओवर जवळजवळ 100पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत राज्यस्तरीयचे. काल आसगावला गेलो होतो, त्या दिवशी तुमसरला गेलो होतो, ते सर्व व्हिडिओ पहा.
Yes sir.
कारण कसं आहे, आपण शेतकऱ्याची मुलं आहोत.
हो.
आणि एका मुलाला कापसाचं यंत्र अनेक बनवलेलं आहे. तुमचं वय आहे शिकत आहे, तुम्हाला एक चांगलं वातावरण आहे.
हो.
त्या शिक्षणाचं अभिनंदन करतो आहे, कारण हा भारत विज्ञाननिष्ठ देश आहे. प्राचीन काळात विज्ञान सर्व आपल्या भारतात जन्मलं आणि संत महंतांनी, महापुरुषांनी विज्ञान सांगितलं.
हो.
फक्त आपण एक चूक केली का त्या विज्ञानाचा प्रचार नाही केला.
हो सर.
मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करता. तुम्हाला मोटिवेट झालं पाहिजे आणि बऱ्याच ठिकाणी तुम्ही पण शिकू शकता. याच्यानंतर कुठले असेल तर आपण नंतर भेटत राहू आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
Thank you sir.
शाळा पाहतो.
किती प्रश्न विचारला?
बे भाई, हा हलवत ना का हलव?
हे काय रे भाई? हे दादा, काय?
वेस्ट मॅनेजमेंटच्या केलाय.
हे थर्माकोल?
हो, खाली आहे पूर्ण स्लाइड, ओरिजिनल वाली ब्रँड आहे. पुरा कडक आहे खालून, पाईप वगैरे हाईट वाढवायला.